हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे घरी बनवलेल्या ताकाची कढी. तर बघा, तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी टाकले मोहरी, जिरं आणि मेथी, जे मेथीदाणा असतात ना ते टाकलेले आहेत मी. तर मी प्रत्येक वेळेस कढी जेव्हा बनवते त्यामध्ये मेथीदाणा टाकतेच, कारण खूप छान टेस्ट येते त्या मेथीदाण्यामुळे. तर बघा, छान असं तडतडत आहे जिरं, मोहरी आणि मेथीदाणा. तर बघा, आणि इथे मी टाकत आहे लाल मिरच्या. तर मला हिरवे हिरव्या मिरचीची ॲलर्जी आहे, तर हिरवी मिरचीमुळे मला सर्दी होते, त्यामुळे मग मी लाल मिरची वापरत आहे. तर बघा, लाल मिरची पण छान तळून झालेली आहे आणि लसूणसुद्धा छान झालेला आहे. तर मी म्हटलं आज घरी मी तूप काढलं होतं आणि ताक उरलं, तर मी म्हटलं चला आता छान उन्हाळ्या दिवसामध्ये कढी खूप आवडते मला, तर मी कढी बनवत असते नेहमी. तर बघा, आता इथे फोडणी तयार झालेली आहे आणि हे बघा, मी घरी तयार केलेलं आहे ताक. तर तूप काढलं होतं मी, तर बघा किती छान घट्ट असं ताक निघालेलं आहे. आणि त्यावरती बघा तुपाचे तुपाचे हे लोण्याचे अंशसुद्धा आहेत, म्हणजे लोण्याचे जे बारीक बारीक कण असतात ते सुद्धा आहेत. तर आता इथे मी टाकलेला आहे कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर छान अशी ही फोडणी तयार करून घेतली मी कढीसाठी. तर ताकाची कढी मला खूप आवडते, दह्यापेक्षा ताकाची कढी खूप आवडते मला. तर मी नेहमी जेव्हा पण घरी तूप काढते तेव्हा मी कढी बनवतच असते बघा. आणि उन्हाळ्या दिवसामध्ये तोंडाला चव नाही राहत, तर कढी बनवून खावाशीच वाटते माणसाला. तर आता इथे मी ताकामध्ये छान बेसन मिक्स करून घेत आहे आणि तोपर्यंत बघा ही फोडणी पण किती छान होत आहे आपली. तर मैत्रिणींनो, हिरव्या मिरचीचीच छान होते असं काही नाही, लाल मिरचीची पण छान होते. नक्की एखाद्या वेळेस करून बघा, आवडली तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा, छान असं हे मिश्रण भाज हे फोडणी भाजत आहे. तर आता इथे मी थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकून घेतलेली आहे बघा फोडणीमध्ये, की जेणेकरून आता फोडणी छान अशी तयार झालेली आहे आपली. तर छान फोडणी तयार झाली. आता मी मीठसुद्धा टाकून घेतलं याच्यामध्ये. तर ही लाल मिरचीची फोडणी आहे त्यामुळे तशी दिसत आहे, नाहीतर तुम्ही म्हणसान जळाली का, तर नाही, त्याच्यामध्ये थोडंसं लाल आणि लाल तिखट टाकलेलं आहे मी, त्यामुळे तसं वाटते. पण बघा, आता मी हे टाकलेलं आहे ताक आणि बेसन पीठ मिश फेटून घेतलं होतं ते टाकलेलं आहे आता मी. आणि बघा, हे बघा कण दिसत आहे तिथे लोण्याचे. जे आपण घरी ताक बनवतो ना, तर त्याच्यावर आपोआप असं ते लोणी आलेलं असते. तर मी तूपसुद्धा बनवलेलं आहे, तर मी दाखवीनच तुम्हाला, साईडला ठेवलेलं आहे तूप मी.
तर जो आपण तूप बनवता वेळेस जो असा वास असतो तो एकदम असं नाकामध्ये घुसतो, तर असं वाटते की आपण पटकन काहीतरी तुपाची वस गोष्ट करून बनवून खावी अशी वाटते. तर मी म्हटलं चला आता छान अशी कढी बनवते. तर कढीसुद्धा बनवली मी आणि थोड्या रात्रीच्या चपात्या उरलेल्या होत्या दोन तीन, तर मग मी त्याची कढीमध्ये कुटके पण बनवले. तर खूप छान टेस्टी लागतात, मला तर खूप आवडतात. कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर त्याचा पण मी व्हिडिओ टाकणारच आहे. तर बघा इथे मी मला जेवढं कढी पाहिजे तेवढं मी पाणी टाकून घेत आहे आणि बेसन पीठ अंदाजेच घेतलेलं आहे मी. तर थोडीशी हळद मला कमी वाटत होती तर थोडीशी हळदसुद्धा टाकून घेतली. पण हिरव्या मिरचीने थोडीशी अशी पिवळसर दिसते आणि लाल मिरचीने लालसर दिसते, बस एवढाच फरक आहे. आणि टेस्ट दोन्हींची पण छान लागते. पण एखाद्याला जर ॲसिडिटीचा त्रास असेल, ॲसिडिटी वाढत असेल तर त्याने नक्की हिरवी मिरचीची सोडून लाल मिरचीचीच बनवायची, कारण लाल मिरचीच्या याने त्रास होत नाही. तर बघा आता इकडे मी तूपसुद्धा बनवत आहे आणि सकाळ सकाळची घाईसुद्धा असते, तर माझे कामं थोडे बाकी होते. तर मी म्हटलं आता चला भांडे पडतात खूप सारे, त्यामुळं मग मी इथे पहिले तूप बनवून घेतलं. तर बघा मी थोडंसं तूप कढीमध्ये पण टाकलं, तर खूप छान टेस्ट येते तुपाने. तर या अगोदरसुद्धा मी दोन तीन वेळा व्हिडिओ टाकलेले आहेत माझे कढीचे, माझ्या पद्धतीने जे मी रेसिपी कढी बनवते माझ्या पद्धतीच्या कढीची रेसिपी मी दोन तीन दोन ते तीन व्हिडिओ झालेले आहेत माझे, तर ते सुद्धा नक्की बघा. आणि प्रत्येक वेळेस म्हणजे वेगवेगळी हे दाखवत आहे मी, पद्धत दाखवत आहे. तर तुम्हाला कोणती पद्धत आवडते तर नक्की कमेंटमध्ये सुद्धा सांगा. तर यावेळेस मी ज्यावेळेस मी हिरवी मिरचीची बनवते त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडंसं अद्रकसुद्धा टाकत असते. तर यावेळेस मी हिरवी मिरचीची नाही बनवली, त्यामुळे थोडं अद्रक नाही टाकलेली मी याच्यामध्ये, पण तरी पण खूप छान लागत आहे, अशी टेस्टी लागत आहे. तर तुम्हाला माझी पद्धत कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा छान अशी कढीला उकळी येत आहे. कोणी कोणी जे मीठ टाकतो आपण तर ते शेवटी टाकतात, कारण कढी म्हणतात त्याने फुटते. पण आता पहिल्यापासून तर आपली आई आजी जे आहेत ते पहिल्यापासून तसंच बनवत आहे, त्यामुळं आपल्याला सुद्धा तीच पद्धत माहीत आहे. तर आणि सवयसुद्धा झालेली आहे की प्रत्येक गोष्टीत फोडणीत आपण मीठ टाकून देतो, तर कारण अंदाज आलेला असतो त्याच्यामुळे फोडणीमध्येच टाकून देतो मीठ. तर छान अशी उकळत आहे आता कढी. तर बघा किती छान अशी उकळत आहे कढी आणि थोडंसं फिरवत राहावं लागते तिला, नाही तर वरती जाते. तर बघा या भांड्याला सुद्धा किती तुपा तूप म्हणजे लोणी लागलेलं आहे, तर ते सुद्धा थोडंसं मी धुवून टाकते. तर थोडं ते गरम पाणी करून टाकते, कारण गरम पाण्याने पटकन वितळते तूप.
आणि आपण असं किती घासायला जरी घेतलं तरी ते निघत नाही. तर बघा गरम पाण्याने किती लवकर वितळते. तर तो पूर्ण लोण्याचाच अंश होता, तुपाचाच अंश होता, त्यामुळं मी आता हे थोडंसं धुवून, हे भांडं धुवून मी टाकून देते बघा कढीमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा कढी बघून आलं की नाही तोंडाला पाणी. तर प्रत्येक गृहिणीला कढी म्हणजे आवडतेच. लेडीजला जास्तीत जास्त कढी आवडते, कारण आंबट खाण्याची जास्त सवय असते, आवड असते, त्यामुळं कढीसुद्धा जास्त लेडीजला जास्तच आवडते. तर बघा छान अशी उकळी आलेली आहे बघा कढीला. तर खूप छान अशी चटपटीत कढी बनवली मी. तर प्लीज माझी रेसिपी बघून तुम्हाला आवडली तर नक्की तुम्हीसुद्धा बघ बनवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा मैत्रिणींनो, म्हणजे संपूर्ण माहिती मिळते आपल्याला. तर बघा किती छान अशी कढी उकळलेली आहे. तर सर्व माझ्या मैत्रिणींचे, दादांचे, ताईंचे, सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर असा सपोर्ट करत राहा मला. Thank you.